fakt marathi, fakt marathi.
Devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
म्हणून संतांचे आलिंगन जीवनामध्ये फार महत्वाचे आहे. संतांचं आलिंगन आहे आणि ते आलिंगनामुळे मोक्ष सायुज्यता प्राप्त होते. आणखीन योग्यता सांगा तुकोबाराय संतांची. अरे बाबा, संतांची योग्यता एवढी आहे, ते दिलं त्यामध्ये समाधान मानतात. संत एकमेव असे आहे की ज्यांच्याकडे प्रत्येक प्रश्नाची उत्तरं असतात. ठीक आहे, मग अशी प्रत्येक प्रश्नाची उत्तर संतांकडे असतात, दिलं त्यामध्ये समाधान मानतात. मग आम्हाला काहीतरी सांगा त्याच्यावरनं की दिलं त्यामध्ये समाधान मानले. संत तुकोबारायच म्हणतात, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. ठेविले त्यामध्ये संत समाधान असतात. आता तुम्हाला दिलं त्यामध्ये समाधान, आपण समाधानी आहोत का हो? नाही, अजिबात नाही. बघा, नवीन लग्न होतं तोपर्यंत बायको गोड गोड वाटते, बरोबर? दोन तीन वर्ष झाले की म्हणतात उगाच पस्तावा झाला हिच्यासोबत लग्न करून. आपण समाधानी आहोत? नाही. आपल्याला मुलं प्राप्त झाली, त्या मुलांमध्ये आपण समाधानी आहोत? नाही. आपल्याला बंगला दिला, त्या बंगल्यामध्ये आपण समाधानी आहोत? नाही. आपल्याला इस्टेट प्रॉपर्टी दिली, आपण त्यामध्ये समाधानी आहोत. एक सांगू, जो सायकलवर चालतोय ना त्याला वाटतं माझ्याकडे मोटरसायकल असावी, जो मोटरसायकलवर चालतोय ना त्याला वाटतं माझ्याकडे फोर व्हीलर असावी, जो फोर व्हीलर चालतोय ना त्याला वाटतं माझ्याकडे एखादं हेलिकॉप्टर असावं, आणि जो हेलिकॉप्टरमध्ये चालतोय ना त्याला वाटतं माझ्याकडे एखादं विमान असावं. पण मला सांगा, विमानावाल्याला वाटतं का हो माझ्याकडे एखादी गाडी बैल असावी? विमानाला वाटतं का, जो विमानात बसतोय त्याला वाटतं का माझ्याकडे एखादी सायकल असावी? नाही. आपल्या आशा अपेक्षा या मोठ्या असतात, लहान नसतात. पण संत हे अपेक्षा करत नाही आणि संत मात्र दिलं त्यामध्ये समाधान मानतात. एक सांगू, जगद्गुरु तुकोबाराय होऊन गेले आणि त्यांच्या पत्नी निवडल्या कर्कशा. कर्कशा संगती दुःख उदंड फजिती. जर कर्कशा बायको भेटली ना त्यांची फजितीच फजिती असते. सांगू, कर्कशा बायको कुणाला भेटली असं म्हणतात, ज्याची तब्येत बारीक असते ना त्याला कर्कशा बायको भेटलेली असतात. आणि ही विनोदाचा भाग झाला बरं. सांगायचे तात्पर्य काय की तुकोबारायांना कर्कशा बायको भेटली, पण तुकोबाराय म्हणतात की बरं झालं देवा, मला तू कर्कशा बायको दिली, निदान मी तिच्यामुळे परमार्थ मार्गाला तरी लागलो. तुकोबारायांनी यामध्ये समाधान मानलं. श्री संत एकनाथ महाराजांची बायको दिसायला सुंदर, अतिशय सुशील, परमार्थामध्ये सुद्धा अतिशय तरवेज, पण संत एकनाथ महाराज म्हणतात की बरं झालं देवा, माझी बायको तू सुंदर दिली, सुशील दिली, मला स्त्री संग नाही दिला तर मला तू सत्संग दिला आहे. आई बापांनो, नरसी मेहत्याची बायको मेली, नरसी बायकोची मेथी मेली आणि मेल्यानंतर नरसी मेहता म्हणतात की बरं झालं देवा, तू माझ्या बायकोला घेऊन गेला, आता एका परची माझ्या मागची कटकट. तुम्ही म्हणशाल का असं? तुम्ही म्हणशाल काही करायची तर इच्छाच राहिली नाही, पण काय करावं, हे पोरं अनाथ होतील ना, म्हणून दुसरी करावी लागणार आहे. तुम्ही दुसरी करून घ्याल, बरोबर. आपण दिलं त्यामध्ये समाधानी नाहीत, पण संत समाधानी आहेत आणि ठेविले अनंत ते सांगितलंय श्री संत तुकोबारायांनी की दिलं त्यामध्ये समाधान मानावं, म्हणून संतांची आलिंगन हे योग्यतेचं आहे. संतांचं आलिंगन यामुळे योग्यतेचं आहे. आणखी संतांचं आलिंगन का योग्य आहे? संतांकडे प्रत्येक प्रश्नाची उत्तरं आहेत. तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचे उत्तर. एक राजा होता आणि राजा आपल्या रस्त्याने प्रवास करत होता. त्याला साधू महाराज दिसले आणि साधू महाराज दिसल्यानंतर साधू महाराज भजन करत होते आणि भजन नारायणाचं भजन करत होते. राजा म्हणाला, हे बाबा, माझ्या राज्यात देवाचं नाव चालणार नाही, कारण तुमचा देव तुम्हाला देतो काय रे नाव घेऊन? अरे हे बघ, माझ्या पायामध्ये किती मोठे पादत्राणे आहे, तुझ्या पायात आहे. अरे बघ, मी माझा जो काही युनिफॉर्म असेल, माझा ड्रेस असेल तो मात्र सोन्याचा आहे, तुझ्याकडे आहेत. अरे बाबा, मला राहण्यासाठी राजमहल आहे, तुला आहे. अरे माझ्याकडे सुंदर सुंदर माझ्या अशा कितीतरी बायका आहे महलामध्ये, तुझ्याकडे आहे. तेव्हा साधू महाराजांनी उत्तर दिलं, मला यातलं काहीच नकोय, मला यातलं काहीच नकोय. बरं ठीक आहे, तुमचा देव आहे ना, मग तुम्हाला हे सर्वस्व का देत नाही? ते म्हणतात आम्हाला नकोय, ठीक आहे, पण देव असण्याचे तुझ्याकडे काही प्रमाण असतील ना? म्हणे आहे, आणि त्याचे प्रमाण, त्याचे उत्तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी इथं सांगू शकत नाही. तुमच्या राजमहालात येईल आणि राजमहालात सगळ्या समोर मी देव आहे याचं मात्र तुम्हाला दाखवल. ठीक आहे, उद्या माझ्या राजसभेत या आणि मला दाखवा तुमचा देव आहे म्हणून. ठीक आहे, चालेल. दुसऱ्या दिवशी सभा भरली आणि राजसभेमध्ये मात्र साधू महाराज आले आणि साधू महाराजांना सांगितलं की माझ्या चार प्रश्नाची जर तुम्ही उत्तर दिली तर मी समजल की तुमचा देव आहे, आणि जर माझ्या चार प्रश्नाचे उत्तर दिले नाही तर मी समजल की तुमचा देव नाही. आणि अद्यापही लोकांना देवावर विश्वास नाही बरं. कित्येक लोक म्हणतात, प्रश्न विचारतात, का हो देव आहे का? मग देव कुठं आहे? भूतावर विश्वास आहे का हो तुमचा? भूत आहे का? शंभर टक्के भूत आहे, पण देव आहे की नाही याचा लोक अजून सुद्धा विचार करतात. आणि त्या राजाला सुद्धा असाच भ्रम निर्माण झाला होता. आणि राजा मात्र आता साधू महाराजांना प्रश्न विचारू लागला, सांग तुमचा देव आहे ना? तर मला सांग की पहिला प्रश्न होता की तुमचा देव आहे कुठं? प्रश्न काय होता पहिला? तुमचा देव आहे कुठं? म्हणे आमचा देव आहे. म्हणे तुमच्याकडे, तुमच्या घरामध्ये दूध आहे? म्हणे हो आहे ना. मग त्या दुधाला घेऊन येता का? हो आणतो ना. दूध आणलं, साधू महाराजांसमोर ठेवलं. मला सांगा, साधू महाराजांनीच प्रश्न केला, मला सांगा या दुधात पाणी कुठे आहे?
दुधात पाणी सापडल? तसा आमचा देव आहे, आमचा देव सुद्धा सापडणार नाही. तो भल्या भल्यांना सापडणार नाही, तुमच्यासारख्यांना काय सापडेल? आणि मात्र दुधात जसं पाणी दिसत नाही तसा आमचा देव सुद्धा दिसत नाही. गुलाबाचं फुल आहे, फुलाला सुगंध आहे, सुगंध दिसतो का? तसा आमचा देव आहे. बाप्पांनो, हवेचा स्पर्श आपल्याला भासतोय पण हवा दिसते का? नाही. तसा आमचा देव आम्हाला भासतो, तो आमच्या हृदयात आहे. जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. बाई बाप्पांनो, पहिल्या प्रश्नाचं उत्तर भेटलं, राजा शांत झाला. ठीक आहे, तुमचा देव आहे ना, तर मला सांगा तुमचा देव काय पाहतो? दुसरा प्रश्न, तुमचा देव काय पाहतो? सांगू आमचा देव काय पाहतो? तुमच्या घरामध्ये दिवा आहे? म्हणे हो आहे. चला आणा दिवा. दिवा समोर ठेवला. साधू महाराजांनी सांगितलं, सांगा हा दिव्याचा प्रकाश कुणा कुणाला पाहतो इथं बसलेल्यांना? बरं, तो माझ्याकडे पाहतोय आणि तुमच्याकडे पाहत नाही का? सर्वांकडे तो समानते भावनेनेच पाहतोय. तसा आमचा देव सर्वांना पाहतोय, वाईटांना पाहतोय, पाप्यांना पाहतोय, खाणाऱ्यांना पितोय, पिणाऱ्यांना पाहतोय, भ्रष्टाचार करणाऱ्यांना पाहतोय, देशाची प्रगती करणाऱ्यांना पाहतोय, सर्वांना आमचा देव पाहतो. आणि देवाच्या नजरेतून कुणीच वाचू शकत नाही. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर भेटलं, राजाला समाधान वाटलं. ठीक आहे, तुमचा देव आहे, तुमचा देव पाहतो, तर मला सांगा तुमचा देव काय करतो? ठीक आहे, या प्रश्नाचं सुद्धा उत्तर देतो. प्रश्नाचं उत्तरासाठी तुम्हाला मात्र तुमचं आसन सोडावं लागेल आणि माझ्या जागेवर येऊन उभं राहावं लागेल. ठीक आहे, तेवढं करतो. मात्र राजाने आसन सोडलं आणि खाली येऊन उभा राहिला. तेवढा साधू महाराज राजाच्या गादीवर जाऊन बसले. आमचा देव हेच करतो. म्हणून संतांची जी योग्यता आहे ती आलिंगन देण्याची आहे. संतांची योग्यता आलिंगन देण्याची कुठे आहे? तर आणखीन अनेक ठिकाणी वर्णन केलं जातं की संतांची महिमे अगाध आहे, त्यांचं आलिंगन हे फार जीवनामध्ये महत्त्वाचं आहे. एक सांगू, आलिंगन देण्यासाठी चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यातल्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगते. पहिली तर एक आहे माणसाचा अधिकार पाहिजे आलिंगन देण्याचा, आणि दुसरी गोष्ट आहे त्या व्यक्तीचं वय समान पाहिजे, आणि एक तर त्या गोष्टीच्या अंतःकरणामध्ये एकतर दुःख पाहिजे किंवा एकतर सुख पाहिजे. मला सांगा, दोघांचं वय पन्नास पन्नास वर्ष आहे आणि एक चाललाय बारशाला आणि एक चाललाय तेराव्याला, यांच्यामध्ये आलिंगन होईल? झोपले का काय? हा, यांच्यामध्ये आलिंगन होईल? नाही होऊ शकत. मला सांगा, एक मात्र संचालक आहे आणि एक मात्र शिपाई आहे, यांच्यामध्ये आलिंगन होईल का? नाही होऊ शकत. कारण इथं अधिकार मात्र समान नाहीये आणि मात्र एक आजोबा आहे ऐंशी वर्षाचे आणि एक मुलगा आहे दोन ते तीन वर्षाचं, यांच्यामध्ये आलिंगन होऊ शकतं? नाही होऊ शकत. कारण इथं वयाचा विषमता आहे, एकाच्या ठिकाणी अंतःकरणामध्ये विषमता आहे आणि मात्र एका ठिकाणी अधिकार विषमता आहे. म्हणून या गोष्टी सुद्धा सम पाहिजे, तेव्हा मात्र आलिंगन होतं. आणि या आलिंगनामध्ये संतांचं फार श्रेष्ठ आलिंगन आहे. आणि असं आलिंगन घडल्यानंतर काय होतं तर ते जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
आ आलिंगन घडे, आ आलिंगन घडे,
वा,
आ आलिंगन घडे, आ आलिंगन घडे.
मोक्ष सायुजता जोडे, मोक्ष सायुजता जोडे जोडे, ऐसा संतांचा महिमा, आ ऐसा संतांचा महिमा.
मोक्ष सायुजता जोडे, मोक्ष सायुजता जोडे जोडे. ऐसा संतांचा महिमा महिमा, ऐसा संतांचा महिमा.
आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे. मग आलिंगन घडण्याला महत्व आहे महाराज. आता आलिंगन घडण्याला महत्व आहे, ते संतांच्या आलिंगनाला महत्व आहे. मग संतांचे महिमे असे आहे काय हे आपण बघणार आहोत. संतांचे महिमे अगाध आहे, अगाध आहे, अगाध आहे. पण संतांचे महिमे एवढे अगाध आहे, एवढे अगाध आहे. श्री संत नामदेव महाराज, श्री संत ज्ञानोबाराय, श्री संत तुकोबाराय, श्री संत एकनाथ महाराज ही चार महान संत या महाराष्ट्र भूमीत जन्माला आली. एक तर अगोदर असं सांगतात की संतांची भेट होणं दुर्लभ आहे आणि संतांची भेट जरी झाली तर संत सांगत नाही की आम्ही संत आहेत, इकडे या, आमच्या पाया पडा. चातुर्य लपवी महत्व हरवी पिसेविना मिरवी आवडोनी. स्वतःचा चांगुलपणा झाकून ठेवतात ते संत. वाचेस्पतीचे न पाडे सर्वज्ञ तरी जोडे. म्हणजे संत हे स्वतःचा चांगुलपणा झाकून ठेवत असतात. संत सांगत नाही आम्ही संत आहे, इकडे या, पाया पडा, किंवा सांगतात बहु अवघड आहे संत भेटी परी जग जेठी करुणा केली. संतांची भेट होणं फार अवघड आहे. एक तर तीन गोष्टी मिळत नाही, त्या मिळाल्या संतांची भेट होत नाही. दुसरं म्हणजे भारतात जन्म मिळत नाही आणि तिसरं म्हणजे मानव देह मिळत नाही. आपल्याला भेटला पण त्याचा उपयोग कसा करावा अद्यापही आपल्याला कळालेलं नाही. एक सांगू, एक व्यक्ती होता, त्या व्यक्तीच्या कुटुंबामध्ये चौदा पंधरा माणसं होती आणि तो बाजारमध्ये गेला. बाजारमध्ये गेल्यानंतर त्याला वाटलं की आंबे घ्यावं, आंब्याचं सीझन चालू आहे, आंबे घ्यावं, घरी न्यावं, सर्वजण खातील. पण आंब्याचा भाव पाहिलं तर इतका भाव, बेभान भाव. आता किती का भाव असे ना, आपल्याला काय करायचं. आता भाव वाढलेला होता आणि त्या मनुष्याने विचार केला आपल्याकडे एवढे पैसे नाही म्हणून आपण अर्धा किलोच आंबे घ्यावे. अर्धा किलो आंबे घेतले, रिक्षामध्ये बसला आणि विचार केला अरे हे अर्धा किलो आंबे कुणा कुणाच्या तोंडात घालायचे आणि यातून तर मला एकही येणार नाही. म्हणून त्याने विचार केला अरे एक काम करायचं आपण आता यातला एक आंबा काढायचा, इथंच खाऊन घ्यायचा आणि घरचे काही करू. त्याने एक आंबा काढला, रिक्षामध्ये त्याने खाण्याला सुरुवात केली, पण त्याने आंबा घेतला आणि सवताच तोंडात टाकला. बाबांना सवतात तोंडात टाकला तसा तो इथे बोलत चला इथे फसला. आणि फसल्यानंतर मात्र तो चुळबुळ करू लागला, पाय मात्र वाकडे तिकडे करू लागला. आणि तेवढ्यात रिक्षावाल्याला कळालं, अरे मागे काहीतरी गडबड दिसते. त्याने रिक्षा थांबवली आणि मागे पाहिलं तर याच्या तोंडामध्ये आंबा फसलेला. याने काय केलं, जशी बुक्की घेतली तशी कुठे घातली, मानेवर घातली. आणि मानेवर घातली तसा आंबा बाहेर पडला. जसा बाहेर पडला मात्र तो मनुष्य उठला आणि रिक्षावाल्याचे आभार व्यक्त करू लागला. बरं झालं तुम्ही होते म्हणून मी वाचलो, आता एक काम करा, मला घरी नका सोडू, तर एक काम करा, मला मात्र गंगेच्या किनाऱ्यावर घेऊन चला. म्हणे गंगेच्या किनाऱ्यावर कशाला? अरे बाबा, ज्या आंब्यांमुळे मी आज जायला आलो होतो, मी आज मरायला आलो होतो, हे आंबे एकदाचे मी कुठे टाकून येतो, गंगेत विसर्जित करून येतो. अ रिक्षावाला म्हणाला, काका एक सांगू, माझी फार गरीब परिस्थिती आहे हो, एवढी गरीब परिस्थिती आहे, एवढी गरीब परिस्थिती आहे, तुम्ही तर बघतात मी काय काम करतो. एक काम करा ना, तुम्ही हे आंबे फेकून देण्यापेक्षा हे आंबे मला द्या, मी घरी जाईल आणि माझ्या मुलाबाळांना मी हे खायला देईल, कारण मला आंबे खाण्याची अक्कल आहे. आंबे खाण्याची अक्कल कुणाला नव्हती? ज्याने आंबे विकत घेतले त्याला. आपल्याला देह भेटला पण देह कसा वापरावा हे अद्याप कळालेलं नाही. भारत देशात जन्म मिळाला पण भारत देशात येऊन काय करावं हे अजून कळालेलं नाही. संत आपल्याला भेटतात पण संतांशी कसं वागावं हे अद्यापही आपल्याला कळालेलं नाही. भेटलं पण त्याचा उपयोग कसा करावा हे अजूनही कळालेलं नाही, आणि कशाचा कुठं उपयोग करावा हे अजूनही कळालेलं नाही. पण सांगणं एवढंच आहे, संतांनी ते केलं. काय केलं? देहाचा उपयोग केला, भारत देशात जन्म मिळाला आणि या महाराष्ट्र संत भूमी करून सोडली. या जगामध्ये एकमेव महाराष्ट्र असा आहे की जिथं जास्त संत आहे.